हाय, नमस्कार. चला, काय चालले? छान असे लाडू. हे बघा, इकडे छान असे शेव चुरून त्याच्यामध्ये मनुके टाकून घेतलेत. विलायची आता कुठलेली त्याच्यामध्ये टाकायची. तर तशी का कुठली वाय तुम्ही?
मग ते साखरेत वाटली का नाही, वास येत नाही त्याला.
छान असा फ्लेवर येतो लाडूला त्याच्यामुळे. आता त्याच्यात हा पाक बनवायचा चालले. पाकात छान असे पाकातले लाडू. तर आमच्या आजीने हे केले, तर आजी म्हणते की पाकातले नाही असे वाटतात, पण खरं खूप सुंदर लाडू आहेत, सगळ्यांना आवडले. तुम्ही पण एकदा आस्वाद घेऊन बघा. इकडे आपण शेंगदाण्याचे पण लाडू बनवले. हे बघा, छान असे शेंगदाण्याचे लाडू आहेत. हे पण शरीरासाठी चांगले असतात, शेंगदाणे गुळ खाल्लेला शरीराला. तर सॉफ्ट आहेत हे पण. आणि हे तर ह्याच्यापेक्षा हे छान आहे. तर म्हणजे जे आई पदार्थ करेल ना, खरंच नावं ठेवायला जागाच नाही. कोणी शिकवलं आई तुम्हाला?
हं?
कोणी शिकवलंय लाडू करायला?
मी शिकली आहे. म्हणजे कोणची वस्तू एकदा बघितली की ध्यानात राहते.
तुम्ही शिकलाय? एकदा बघितलं.
हा.
आजपर्यंत तुमच्याकडून काय बिघडले का?
नाही नाही.
माझं लग्न झालंय, 2.5 वर्ष होऊन गेली किंवा व्हायची असते आणि माझ्या ध्यानात नाही एवढं. झाली का व्हायची ती आहे?
झाली की 2.5 वर्ष.
झाली वे, 2.5 वर्ष झाली. पण मला आठवत नाही की आईंनी हा पदार्थ केला आणि तो बिघडलाय किंवा खराब झालाय किंवा काय काय नाही. लोणचं करा, लाडू करा, चिवडा करा, शेंगदाण्याचे लाडू, शंकरपाळ्या, करंज्या, काही पण करा, जेवणाचा भाजी कुठली असू द्या, अजिबात खराब होत नाही. आणि म्हणजे खराब म्हणजे कसं बिघडत नाही असं मला म्हणायचंय, बिघडत नाही. आणि लाडू तर खरंच खूप छान असतात. तर मला आवडतात खूप असे लाडू. आणि तुम्हाला खरं सांगायचं तर त्या दिवशी मी 5 ते 6 किलो लाडू केलते, 6 किलो लाडू झालते. तर आईलाच विचार, आई आपण चौघांनी खाल्लं का?
ते आता आल्यावर काय करायचं?
आम्ही तुम्हाला म्हणजे आम्ही चौघांनी एक सुद्धा लाडू खाल्ला नाही.
त्यांना तरी नको का आधी द्यायला मग?
फक्त शुभ्राला एक थोडा बारका एक दिलता, बाकीचे सगळे ऑर्डर आले देऊन टाकले. आणि आता आपण अजून लाडू बनवले, तर तुम्हाला फ्रेश असा माल मिळून जाईल. आपण 2 किलो म्हणजे 2 किलो बेसन आणि असं प्रमाण 5 किलो लाडू बनतील असे लाडू बनवतो. आणि फ्रेश तुम्ही ऑर्डर केली की लगेच बनवून भेटणार. असं की असं नाही की 10 किलो 20 किलो एकदाच बनवून ठेवायचे आणि तुम्ही मागचाल तेव्हा द्यायचा, असं नाही. तुम्ही ज्यावेळेस ऑर्डर द्याल त्याच्या पुढे आपलं तयारी होऊन तुम्हाला बनवून मिळतील. तर असं द्या टाका ज्याला कोणाला चिवडा, शेंगदाणा लाडू, शेव लाडू, शंकरपाळे आणि लोणचं एवढं ऑर्डर टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. आपण घरगुती पद्धतीने बनवलेलं फ्रेश असं तुम्हाला देऊ. आईंच्या हातचं ते पण द्यायचं का आई तुमच्या हातचं?
द्यायचं की.
हम्म?
होय ग.
आईंच्या हातचं द्यायचं. तर खरंच आईंच्या हाताला टेस्ट आहे. आता ज्यांनी ज्यांनी लाडू घेतलेत ना त्यांना कळलं असेल की खरंच लाडू खूप छान आहेत. आणि मी पण आजपर्यंत कुठेच नाही खाल्ले लाडू असे.
चांगले चव वगैरे ना खूप आहे, एक नंबर आहे. घेऊन बघा आणि खाऊन बघा तुम्हाला कसे लागतात, मला कमेंट करून सांगा की छान लागतात मस्त असे. तर जेवढे दिलेत ना 5-6 किलोची ऑर्डर तेवढ्याचे एक जण पण नाही, सगळे म्हणले ताई खूप छान लाडू झालेत आणि आम्ही आजपर्यंत कुठंच नाहीत खाल्ले. सेम तशी चव आहे, घेऊन बघा आणि छान असे लाडू खावा. तर असू द्या, आता ह्याचा पाक बनवायचा चालले, पाक आल्यानंतर ना बनवायचे लाडू, तुम्हाला तो पण व्हिडिओ येईल. चला तर हे बघा तुम्हाला लोणचं पण बघायला भेटेल, असं छान असं लोणचं आहे आपलं. चला तर असं गावरान पद्धतीने बनवलेलं लोणचं पाट्यावर वाटून चुलीवर भाजून आणि छान असे गावरान पद्धतीचे डाळ वगैरे आपण सगळं गावरान आणून भरडून दळून केलेले आहे, तुम्हाला मागचा व्हिडिओ तर दाखवलाय. तर असू द्या, बाय सगळ्यांना आणि सगळ्यांनी छान असा आस्वाद घ्या. करा की. चला तर झाले बघा आपले एवढे असे छान लाडू झाले, सॉफ्ट नाजूक नाजूक मस्त असे ड्रायफ्रूट वगैरे टाकून त्याच्यात मनुके काजू बदाम मस्तपैकी. तर ज्याला कुणाला घ्यायचंय त्यांनी टाका पटकन ऑर्डर, लगेच तुम्हाला असे ताजे ताजे लाडू गावरान पद्धतीने बनवून मिळतील. तुम्ही बघितलं तर ही ऑर्डर आलेली बनवलेत आपण. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. तुम्हाला सगळा लाडूचा व्हिडिओ आम्ही दाखवलाय थोडा थोडा करून. आणि आता लाडू पण झाले बांधायचे, तर स्वयंपाक करायचा अजून, आता छानपैकी स्वयंपाक करते. तुम्ही सगळेजण पण लाडू घ्या आणि खावा आणि मला सांगा कसे लागतात मस्तपैकी. तर बाय सगळ्यांना.